कथेचं नाव आहे करार एका लग्नाचा. लेखिका आहेत chaitrali Gajanan Yamgar. करार एका लग्नाचा भाग 1. रात्रीचा किर्र अंधार. 12:30 तर नक्कीच वाजले असतील. पुण्याच्या सुनसाट बापट रोडवर ती धावत होती. साडी नेसलेली ती तिशीच्या वयातील बाई सोबत एक गाठोडे घेऊन पळत होती. वरून धोधो पाऊस ही त्यात भर घालत होता. नेसलेल्या साडीचा पदरही थोडा खाली आला होता. पण तिला बहुतेक कशाचीच पर्वा नव्हती. वेड्यासारखी ती धावत होती. हातातलं गाठोडं एवढ्या संकटात असतानाही ती काही खाली सोडत नव्हती. उलट शक्य तितकं जवळ कवटाळून घेतलं होतं तिने आपल्यासोबत. तिच्या मागेही चार धट्टेकट्टे गुंड तलवार घेऊन पळत होते. बहुतेक ते तिला मारायलाच आले होते. त्यांच्याचपासून संरक्षणासाठीच ती जीव मुठीत धरून पळत होती. अचानक पळता पळता तिच्या पायाखाली एक दगड आला आणि पायात घातलेल्या सँडल्स स्लिप झाल्या. तिचा तोल जाऊन ती जोरात तोंडावर आपटली. ते गुंडही ती पडल्याने आता फक्त 2 फुटाच्या अंतरावर होते. चौघेही आपल्या पिळदार मिशीला पिळी देत एकमेकांना टाळी देत तिच्या भोवती गोल करून उभे राहिले. संपलं सगळं आता. त्या चौघांना इतक्या जवळ पाहून तिने देवाचा धावा करत हातात असलेल्या गाठोड्याला अजूनच आपल्या छातीशी कवटाळले. डोळ्यातून पाण्याच्या धारा तर केव्हापासूनच वाहत होत्या. एकदा गाठोड्याकडे नजर टाकली आणि त्या चौघांना शरण जायचे असा निर्णय घेत ती चुपचाप तशीच झोपली होती. एका गुंडाने तिच्याजवळ येऊन तिच्या गाठोड्याला हात लावणार तोच त्याचा हात मुरगळला गेला. काड अशा आवाजानेच तसे चौघे त्या दिशेने पाहायला लागले तर एक चांगलाच धट्टाकुट्टा जवळपास तिशीच्याच वयातील तरुणाने त्याचा हात मुरगाळला होता. असा की त्या गुंडाचा हातच जवळजवळ बाहेर आला होता. चौघांनी त्याच्याकडे रागाने पाहिले आणि त्याच्या अंगावर धावून गेले. आपल्या हातातल्या कुऱ्हाडीने त्यावर वार केले होते. ज्याचा हात तोडला होता तो गुंडही अजून गुरमीत होता आपल्या. एवढं रक्त जात होतं, एवढा त्रास होत होता तरी तो गुंड आपल्या दुसऱ्या हाताच्या ताकदीने त्याच्यावर वार करत होता. सुंभ जळला तरी पीळ जात नाही म्हणत तो तरुणही त्या चौघांना एकटाच लढा देत होता. त्या बाईवरचं या चौघांचं लक्ष हटल्याने ती बाई उठून उभी राहिली व जवळच असलेल्या मर्सिडीज गाडीजवळ उभा राहून ती यांचं द्वंद्व युद्ध पाहत होती. खूप घाबरली होती. मनात काहीतरी येताच तिने हळूच हातातलं गाठोडं खाली मनात काहीतरी येताच तिने हळूच हातातलं गाठोडे थोडंसं ढिलं करून पाहिलं. चेहऱ्यावरची ती भीती सर्व अचानक पळली आणि परत एकदा जगण्याची नवीन उमेद तिच्यात निर्माण झाली. उत्साह संचारला. तिने ते गाठोडं परत तसंच अलगद बांधून आपल्या शेजारीच उभी असलेल्या मर्सिडीजमध्ये ठेवले व तिथेच हाताला येईल त्या दगडाने त्या चौघांना मारायला सुरुवातही केली. अचानक झालेल्या या दगडाच्या हल्ल्याने चौघे आधी गडबडून गेले. तो तरुणही या हल्ल्याने आधी गडबडून गेला, पण जेव्हा त्याने मागे वळून त्याने पाहिले तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरले, कारण त्या अंधारातही त्याला ती तीच आहे हे कळाले होते. त्या झाशीच्या राणीला असं लढताना पाहून आता त्याचीही अंगात 100 हत्तींचे बळ संचारले होते. त्या चौघांनी आता चांगलाच मार खाल्ला होता. साहेब, हे चौघे त्या बाईला त्रास देत होते म्हणत अजून एक तरुण तिशीच्याच वयाचा सोबत पोलिसांना घेऊन आला होता. हवालदार पांडू अरेस्ट देम म्हणत तर पोलीस मगाशी एकटाच लढत असलेल्या तरुणाजवळ गेला. पांडू हवालदारही आपल्याबरोबर आणलेल्या अजून 4 हवालदारांना घेऊन त्या गुंडांच्या हातात बेड्या ठोकत आपल्या गाडीने पोलीस स्टेशनकडेही गेले. धन्यवाद रणवीर सर, आज तुमच्या सतर्कतेमुळे आम्हा पोलीस लोकांनाही थरथरून सोडणाऱ्या या महागुंडांना आज पकडून दिल्याबद्दल. ते पोलीस राणे त्याच्या हातात आपला हात देत बोलतात. अहो, आमचं ते कर्तव्य आहे, पण आज आम्ही काहीच केले नाही. हे महागुंड तर त्या बाईंनी. रणवीर मर्सिडीजकडे पाहत बोलला खरा, पण तर तिथे तर कोणीच नव्हतं. तसा तो गाडीजवळ आला आणि तिला शोधायला लागला. काय झालं सर, काय शोधताय आणि कोण बाई? पोलीस राणेही गाडीजवळ येऊन इकडे तिकडे पाहत बोलतात. अहो, इथे एक बाई होती, तिच्या हातात एक गाठोडे होते, तिच्याच मागे गुंड लागले होते, पण ती बाई दगडाला ठेचकाळल्याने खाली पडली आणि हे चौघे तिला मारणार तोच मी व हा माझा मित्र सागर इथे पोहोचलो. ह्याला मी तुम्हाला बोलवून आणायला सांगितले व स्वतः यांच्याशी लढा देत होतो, रणवीरने माहिती पुरवली. ओ I C. पोलिसांनी आपला दंड दुसऱ्या हातावर ठेवत बोलले. पण ती बहुतेक निघून गेली अंधाराचा फायदा घेऊन. ठीक आहे, काही हरकत नाही. आता तुम्ही दोघं चला आमच्याबरोबर व रिपोर्ट करा. पोलीस गंभीर विचार करत बोलतात. हो ठीक आहे, ते तर नागरिक म्हणून आम्ही करूच, पण त्या बाई कुठं गेल्या असतील? रणवीर तिचाच विचार करत बोलला. अरे असेल कोणी गरीब, जाऊ दे, आपण लगेच पोलीस स्टेशनला जाऊ. माझी 4ची ट्रेन नाहीतर मिस व्हायची, आणि तुला तर प्राजू माहीत आहे ना कशी आहे ते. सागर त्याला समजावत बोलला. तसं तरी एकदा पाहायचं का? बोलत सागरकडे पाहत रणवीर म्हणाला.
खरं, पण सागरने नकारात मान हलवली आणि तिघेही गाडीत बसून स्टेशनला निघाले. पुण्याच्या प्रसिद्ध अशा सदाशिव पेठेतील निकमचा वाडा आज झगमगत्या लाईटच्या प्रकाशात दिमाखात होता. वाड्यात आनंदी आनंद तर होताच, शिवाय शेजारच्या घरातलेही त्यांच्या खुशीत सामील झाले होते. आबा निकम तर वाड्यातच इरझाऱ्या घालत होते. त्यांची तडफड जाणवत होती. कारणही तसंच होतं. त्यांच्या धाकट्या सुनेला म्हणजेच दीपाला कळा सुरू झाल्या होत्या. दवाखान्यात नेता येणार नसल्याने डॉक्टरच महत्त्वाचे साहित्य घेऊन व सोबत 2-3 नर्सला घेऊन वाड्यातच आले होते. त्यामुळे काही वेळातच आबांना कळणार होतं की त्यांना नातू होणार की नातीन. आबा निकम तसे पहिलवान, कुस्तीत माहीर अशी. अशी एक कुस्ती नव्हती की त्यांनी जिंकली नव्हती. पण वय वाढत गेले आणि कुस्तीही मागे सुटत गेली. मुले दोन होती, दिग्विजय सिंग आणि राणा प्रताप. नाव खूप हौशेने आबांनी ठेवलं होतं दोघांची. दोघांनीही कुस्तीत करिअर करावं असा खूप हट्ट होता त्यांचा. पण या दोन्ही मुलांना कुस्तीत कसलाच इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे बापाला झुगारून दोघेही आपल्याला वाटेल तितके शिक्षण घेतले आणि सेटल झाले होते. दिग्विजय सिंग यांनी परदेशात कूच केले व तिथेच ग्रीन कार्ड मिळवण्याच्या हेतूने तिथल्या जेली नावाच्या बाईबरोबर लग्नही केले. आबांनी रागातच त्याचं नाव आपल्या कुटुंबातून वजा केल्याने आता सर्व अपेक्षा त्यांच्या धाकट्या मुलाकडे होते. पण त्यानेही झुगारले आणि PhD करायला कलकत्ता गाठले. पण लग्न बापाच्या इच्छेप्रमाणे केल्याने तो तेवढा या घराचा वारसदार राहिला होता. या दोन्ही कार्ट्यांनी आपली इच्छा डावलली, पण आता निदान येणारा आपला नातू तरी आपली इच्छा पूर्ण करेल या आशेतच ते जगत होते. दीपा व राणा प्रतापच्या लग्नाला 4 वर्ष उलटून गेली होती, तरी अजून घरात पाळणा हलला नव्हता. दोघांचाही हिरमोड झाला होता. पण नियतीसमोर कुणाचं काय चालणार होतं का? राणा प्रतापची खूप इच्छा होती की त्यांना एक मुलगा व्हावा व जे स्वप्न आपण पूर्ण नाही करू शकलो ते आबांचं स्वप्न आपल्या मुलाने पूर्ण करावं. दीपाचं शिक्षण राणा प्रतापचं एवढंच चांगलं झालं असल्याने तिला काही असं काही नव्हतं की मुलगाच व्हावा, मुलगी झाली तरी ती पैलवान होऊ शकते असं तर कित्येक वेळा राणा प्रताप व आबांना समजावत होते. पण तो मुलगाच व्हावा म्हणून हटून होते. याच कालावधीत तिला गुड न्यूज मिळाली की ती आई होणार आहे. तिने ही न्यूज लगेच राणा प्रतापला सांगितली. तसं आबा व राणा प्रताप यांना आनंद गगनात मावेनासा झाला. ते तिचे खूप काळजी घ्यायला लागले. तिला त्यांनी आत्तापासूनच पैलवानला जो खुराक देणं गरजेचं असतं ते द्यायला सुरुवात केली, ताकी येणारा त्यांचा वारसदार पैलवानांचे बाळकडू पोटात असल्यापासूनच घेऊन येईल. राणा प्रताप तर तिला रोज कुस्तीचे फडे दाखवायला नेत असे. वडिलांमुळे थोडंफार समजत असल्याने तो तिला म्हणजेच आपल्या होणाऱ्या त्याच्या वारसाला धडा देत असे. शिवाय रात्री मोबाईलवरही कुस्तीचे video पाहायला लावत असे. सकाळ संध्याकाळ तिला पळवतही असे 2-2 किलोमीटर. पुढे काय झालं?
आबांना नात झाला, नातू झाला की नातीन झाली? काय होईल पुढे हे जाणून घेण्यासाठी कथेचा दुसरा भाग नक्कीच ऐका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.